लाईन बझार इथल्या झूम प्रकल्पातील कचऱ्याच्या ढिगांनी आज पेट घेतला. त्यामुळं पुन्हा एकदा या परिसरात काळ्याकुट्ट धुराचे लोट पसरले. वारंवार झूम प्रकल्पातील कचऱ्याला आग लागते, त्यामागची नेमकी कारणं शोधण्याची गरज आहे. कारण कचऱ्याला आग लागते की लावली जाते याबाबत शंका असून काळ्याकुट्ट धुरामुळं या परिसरात राहणाऱ्या लोकांचा जीव अक्षरशः गुदमरतोय. आज सकाळी पुन्हा एकदा लाईन बझार इथल्या झूम प्रकल्पावरील कचऱ्याच्या ढिगांना आग लागली. त्यातून पुन्हा एकदा प्रचंड हवा प्रदूषण झालं. झूम प्रकल्पातील साठून राहिलेला प्रचंड कचरा ही एक मोठी समस्या आहे. पावसाळ्यात कचरा कुजून प्रचंड दुर्गंधी सुटते, तर उन्हाळा सुरू झाला की कचऱ्याला वारंवार आग लागते. आज सकाळी 9 वाजल्यापासून झूम प्रकल्पावरील कचऱ्याचे भले मोठे डोंगर आगीनं धुमसत होते. महापालिकेचे अग्निशमन दलाचे बंब आग विझवण्यासाठी झटत होते. अगदी महापालिकेनं नुकताच खरेदी केलेला वॉटर स्प्रिंकलर टँकरसुद्धा आग विझवण्यासाठी बोलवण्यात आला. सुमारे 3 तास आगीवर नियंत्रण मिळवण्याचे अग्निशमन दलाचे प्रयत्न सुरू होते. मुळात कचऱ्याला आग लागतेच कशी, मुद्दाम कोणी आग लावतं का, असे प्रश्न इथल्या लोकांच्या मनात आहेत. कारण काही असलं तरी कचऱ्याला लागलेल्या आगीमुळं, काळ्याकुट्ट धुरामुळं या परिसरातील नागरिक आणि पक्ष्यांचा जीव गुदमरतोय. त्यामुळं मुळात कचऱ्याचे डोंगर तयार होणार नाहीत आणि कचऱ्याला आग लागणार नाही याची महापालिकेनं काळजी घेण्याची गरज आहे.